89 मराठीत मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. शेतकरी बांधवांना, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 740 गाड्याची आवक आहे. आज प्रचंड आवक असल्यानं नियोजन करून व्यापाऱ्यांनी 12 वाजता निलाव चालू केलेला आहे. आज 3 जानेवारी 2026. आज आपण प्रत्यक्ष लाईव्ह पण दाखवलेला आहे आणि आता एक आपण व्हिडिओ देखील एक शूट करतो आहे 3-4 मिनिटाचा. प्रत्यक्ष आपण बघूया.
1025, 11, 11.5, मुंह से मांगतो, उनको डाउट आता है. 12, 12.5,
मस्त कांदा आहे.
14, 15, 15.5, 16, साढ़े 16.
दोन नंबर साईज आहे, पण एकच नंबर क्वालिटी.
17, 17, 17.
1700ने गेलेले आहे, 1700ने. तर शेतकरी मित्रांनो, हे 2500 रुपये प्रति क्विंटलनं गेलेला कांदा आहे. एकच नंबर आहे, चमक आहे, साईज आहे. तुमचा आहे 2500 रुपयाचं. हे 16चं वक्कल आहे जवळजवळ. एक नंबर कांदा 2500 रुपयाने गेलेला आहे. एकच नंबर कांदा आहे. त्याच पट्टीतला माल गोळा माल आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे, परंतु थोडासा गच्चा बसलेला नाही, त्यामुळे हा 2200 रुपये, 2200 रुपयानं किती? 68 गोण्याचं वक्कल आहे, 2200 रुपयाने गेलेला आहे. एकदम गोळा वजनदार माल आहे, एकच नंबर आहे. नारळासारखं काय काय या ठिकाणी कांदा आहे, बघितल्यावर अजब वाटते. कधी न बघितलेला कांदा. 68चं वक्कल आहे, 2200 रुपयाने गेलेला आहे.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये.
1700.
और 300, 400.
1700 रुपयाने गेलेला आहे.
1300 रुपये, हाँ, 1300 रुपये, जान दे, जान दे. हाँ, 1300 रुपये मालको, 1300 रुपये.
1300 रुपये.
हाँ, 2000 रुपये, 2000 रुपये.
2000 रुपये चालू आहे, 2000.
2000 रुपये.
12, 12.5, 13, 13, 13.25, 14, 13.5, 13.5, 1350 रुपये.
13.15,
1350ने गेलेला आहे. मीडियम चिंगळे 13.5ने गेलाय हा मीडियम चिंगळे.
फुल क्वालिटी.
1700 रुपये चालू आहे.
18, 18.25, 18.5, 19, 19.25, 19.25,
86 गोण्याचं वक्कल आहे.
ते 60 गोण्याचं वक्कल आहे ना? 2000 गेलेलं आहे. 60 गोण्याचं वक्कल आहे ते 2000 गेलेलं आहे. तर हे 60 गोण्याचं वक्कल आहे, जवळजवळ 2000 गेलेलं आहे. अतिशय कांद्याला चमक आहे आणि आकार एक नंबर आहे. तर आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, त्यांना आपण बातचीत करूया त्यांच्याबरोबर. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय कुठलं गाव आपलं?
गाणे.
गाणेगाव, तालुका माळशिरस.
बार्शी.
बार्शी. नाव काय म्हणलं?
नंदू मोरे.
नंदू मोरे. बर, किती आणलाय कांदा आज?
60.
60 पाकिट आणि एकच साईज घेऊन आलाय. हा, कुठलं हे दाखवलेलं हेच की. का रेट भेटला आता?
2000.
2000 रुपये. काय वाटतंय, भाव मिळालेला काय समाधानकारक वाटतंय का?
समाधानकारक म्हणजे आवक वाढलेली आहे.
हां, आज बघितलं का हायेस्ट किती आहे बाजार? काय बघितलं का बाजार तुम्ही?
2100, जास्तीत जास्त 2100.
2100 काय कुठंतरी 2300, कुठंतरी क्वचित 2500, बरोबर आहे?
क्वचितच. 2500.
हां.
2500 नाही कुठं.
कुठंतरी मी बघितलं गेलेलं आहे. तर यावर्षी पावसाळी कांदा किती केलाय?
लय कांदा गेला गेला म्हणजे
तुम्ही किती केला यावर्षी पावसाळी कांदा?
1 एकर.
1 एकर केला. किती निघाला 1 एकरामध्ये?
200 पाकिट.
200 पाकिट निघाला. पाऊस पाणी एवढं असताना?
रान निपळीचं आहे.
रान निपळीच आहे. बरं बरं. मग आता ही पहिलंच खेप आहे का कसं?
आता पहिलीच घेतात.
पहिली खेप आहे आणि पहिल्याच खेपाला तुम्हाला 2000चा रेट भेटलाय. कांदा त्या 1 एकरामध्ये 200 पाकिट काय म्हणजे खराब किती निघाला त्यात?
2-3 किती निघाले असेल?
फक्त म्हणजे बऱ्यापैकी कांदा निघालाय तुम्हाला. तुमच्या भागामध्ये कांद्याचं प्रमाण किती आहे सध्या?
भरपूर आहे, महागडला लय कांदा.
अजून भरपूर कांदा आहे.
पेरलेले आहे.
हां, त्यामुळे यावर्षी कांद्याचं रेट वाढण्याची शक्यता.
निर्यात चालू झाली तर काय?
हां, निर्यात चालू झाली तरच कांद्याचे रेट वाढतील, अन्यथा हे टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांनी केलेली लागवड आहे ती आवक वाढून देशांतर्गत भाव वाढणार आहेत. काय वाटते कांद्याची शेतीबद्दल काय वाटते? तुम्ही किती वर्षापासून कांद्याची शेती करताय?
10-15 वर्ष.
हां, काय वाटते, 15 वर्ष झाले तुम्ही कांद्याची शेती करताय, तर या 15 वर्षामध्ये कांद्याचा काय अनुभव सांगाल?
चढ उतार आहे दरवर्षी.
नाही, पण सरासरी तुम्ही दरवर्षी किती कांदा करता?
असं असं एकर.
एकर, 1.5 एकर, 2 एकर. हां, म्हणजे तुम्ही पैसे होतील या अपेक्षेनं करता. हां.
त्याला का कमी होतं?
गेल्या वर्षी काय काय रेट भेटला होता?
गेल्या वर्षी 2500, 24, 25.
हां, गेल्या वर्षी पैसे झाले होते.
बेळगाव गेले.
हां, गेल्या वर्षी काय लोकांना भरपूर 3000च्या पूर्ण दर मिळाला, तुम्हालाच कमी भेटला.
ह्यांचं इकडे 3000 रुपये.
कधी?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. हां हां हां.
2000.
नमस्कार शेतकरी राजे, काय आज?
नमस्कार.
काय आपलं नाव?
आनंद ज्योतिराम पाडोळे, गाणेगाव.
बर, किती आणला होता कांदा आज?
80 पाकिट होतं.
बर, काय एक नंबरला काय काय दर भेटला एक नंबरला?
नंबरला 1800.
बर, दोन नंबरला किती होता? एक नंबर कांदा?
एक नंबर 24 ठीक होता.
24 गोण्या. दोन नंबर?
दोन नंबर 3.75.
बर, काय वाटतंय सोलापूर बाजार समितीमध्ये मिळालेले भाव हे कसे वाटते आता?
भाव म्हणजे विस्कळीतपणा आहे सगळ्या भावाचा.
हा, यावर्षी कसं कांदे शेती काय फायद्यात आहे का तोट्यात आहे?
तोट्यात आहे.
होय.
पूर्ण तोट्यात आहे.
हा. मामा, काय तुमचं काय नाव?
कांदा मोहन काटे.
हा.
गाणेगाव.
बर.
44चे एक वकल.
हा.
ती 1,500नं गेलं.
बर.
पुन्हा 29 2000.
बर.
पुन्हा 950.
बर.
850. आणि काहीतरी चिंगळी 200 का 500 गेली.
काय मिळालेल्या दराबद्दल काय वाटतंय?
काय नाही, 1.5 लाख खर्च आहे त्याला.
बर, खर्च यावर्षी कांद्याचा खर्च निघतोय का?
नाही, नाही निघत नाही.
मी यावर्षी कांद्याची शेती तोट्यात आहे.
लय तोट्यात.
हा.
बोलायचं कामच नाही.
दरवर्षी कांदा करता तुम्ही?
वर्षा कांदा, 5 एकर कांदा आहे.
यावर्षी किती केलाय?
5 एकर.
बर, मग 5 एकरामध्ये किती गोण्या निघाल्या यावर्षी?
आता काय 105 आणले.
बर, पहिली खेप आहे कसं?
पहिली खेप.
बर, मग अजून काय म्हणजे कांदा खराब होण्याचं प्रमाण किती आहे यावर्षी?
जास्त आहे.
होय, काय वाटतंय कांदा शेतीबद्दल काय वाटतंय?
काय नाही, ह्या वर्षात गेल्या वर्षीपासून असंच आहे.
गेल्या वर्षी दर चांगला होता की?
कुठलं हीच भाव गेलता ह्याला बेळगावला नेऊन 1700 एकला एक नंबर.
गेल्या वर्षी बऱ्यापैकी दर होता, पण तुम्हाला तो भेटला नाही.
नाही. नाही भेटला मला. मी ह्याच्यात मार्चमध्ये विकला.
बरं, हा उशीर केला तुम्ही. हां हां, म्हणजे आज पहिली खेप आहे.
पहिली खेप आहे.
हां हां, काय वाटतंय सरकारी धोरणाबद्दल काय वाटतंय भाजपच्या?
सरकारी धोरणाबद्दल सरकार मोठ चांगलं आहे, पण जरा भाव कांद्याला शेतकऱ्याला द्यायला पाहिजे.
हां हां, काय सांगाल मोदींना? देशाचे पंतप्रधान मोदी म्हणले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणले होते की नाही तुम्हाला?
म्हणलं होतं की.
मग
वस्तू बी लय व्हायलेली हो ही, त्याच्या पण कटायला मुश्किल व्हायला असं आहे.
म्हणजे बरोबर आहे, वस्तू किती का होईना पण सरकारनं किंवा नाही नाही, त्यांनी जी तुम्हाला आश्वासन दिलं होतं तुमचं उत्पन्न दुप्पट करतो, मग ते पूर्ण करायला पाहिजे की नाही?
जरा लक्ष घालायला पाहिजे. हां, करतील की अगर काय आता त्यांचं काम आहे. हां, करायचं का नाही करायचं त्यांनी ठरवायचं.
हां, मग काय सांगाल मोदींना? सांगाय मोदींना तुम्ही काय?
कांद्याला शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा.
हां, काय
हां, दुसरं काय जरी त्यांच्या सवलती नसल्या तरी चालेल, पण ह्याच्यात लय कष्ट करतो हो आम्ही.
कांद्यामध्ये भरपूर तुम्ही कष्ट करताय.
हां, लय अति कष्ट आहे.
मला सांगा किती वाजता तुम्ही निघाला, काय कसं नियोजन केलं होतं
रात्री रासारी डोळ्यानं रात उतरली, डोळा झाकला नाही, त्या ट्रॅफिकमध्ये गावला.
हां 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 हां, आज झोप नाही रात्रभर.
हा, अजिबात नाही.
हां, तर अशा परिस्थितीमधून तुम्ही कांदा, तुमच्या कांद्याचा निलाव 5-2 मिनिटामध्ये खलास झाला.
नाही खलास झालं, झालं, आम्ही मोकळं झालो आता. पटकार झाले तिकडे, त्यांनी काय हिशेब करेल ते घेऊन चालायचं.
हां, बर बर बर. तर एकंदरीत यावर्षी कांद्याची शेती तोट्यात आहे. तर आज आपण 89 सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
तोट्याचा तोट्यात. धन्यवाद.
नमस्कार.